शाहपूर पोलीस स्टेशनला काल दहा वाजून एकेचाळीस मिनिटांनी एक घरपोडीचा गुन्हा दाखल होता सदर गुन्ह्यामध्ये शावपुरी पोलीस स्टेशनचे डी बी टीम आणि प्रभारी अधिकाऱ्यांनी या शोध घेतला असता त्याच्यामध्ये एक संशयित मिळून आला आणि त्याच्याकडं अधिक तपास केला असता आम्हाला यातील जो काही गेलेला मुद्दे मला आहे त्याची रिकव्हरी करण्यामध्ये यश मिळालं सदरची कारवाई ही सरांच्या मार्गदर्शनाखाली आणि मॅडमच्या मार्गदर्शनाखाली शाहपुरी पोलीस स्टेशनच्या डी बी टीमने यशस्वीपणे पार पडलेली आहे आपल्या माध्यमातून आज शाहूपुरी पोस्ट जी कामगिरी केलेली आहे त्याबद्दल सगळ्यांचं मी अभिनंदन करतो याच्यामध्ये शाहूपुरीचे पी आय सावंते आणि त्यांचे विभागीय पोलीस अधिकारी श्रीराजी नवले आणि त्यांचे संपूर्ण टीमचे सर्व अधिकारी आणि डी बी टीम यांनी असा एक गुन्हा याच्याकडे केलेला आहे याच्यामध्ये जे दुकानदार होते त्यांचा भरपूर विश्वास होता या आरोपीवर आणि त्या विश्वासात त्यांनी गैरफायदा घेऊन त्यांच्या घरीच त्यांनी चोरी केलेली आहे आणि हा सगळे जो मधुमाल आहे तो मुद्देम त्यांनी गायब केला होता परंतु आपण जसं बघताय की या गुन्ह्यामध्ये शंभर टक्के रिकवरी झालेली आहे कॅश जी गेलेली होती ती कॅश पूर्ण आलेली आहे सगळे दागिने जे गेले होते सगळे आलेले आहे आणि एक चांगला डिटेक्शन या ठिकाणी झालेलं आहे अपेक्षा करतो की यापुढे देखील शाहपुरीची जी टीम आहे अशीच कामगिरी कायम ठेवणार आहे सर किती याच्यामध्ये एकूण जो अमाऊंट आहे मी त्याचा ब्रेकअप आपल्याला सांगतो आठ लाख टोटल याच्यामध्ये आठ लाख ऐंशी हजार सातशे पन्नास रुपयाचा टोटल याचं मुद्यमाची किंमत आहे त्याच्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे शहाण्णव हजार रुपयाची रोख रक्कम आहे याच्यामध्ये जे चवीज चोरी झालेली होती ते देखील याच्यामध्ये प्राप्त झालेलं आहे किती जण ताब्यात घेतले याच्यामध्ये एक हजार आहे तो ताब्यात आहे आणि त्याला अटक करण्यात आलेला आहे आणि आज माननीय न्यायालयाच्या समोर त्याला हजर करू त्याची पुढची जी पोलीस कस्टडी आहे ती आम्ही घेणार आहोत ओके